नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, RokaThok या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, एकनाथ शिंदे कदाचित पक्षातून बाहेर पडतील, म्हणजे भाजप जे काही पक्ष असेल, जी काही युती आहे त्या युतीतून बाहेर पडण्याचे आता संकेत निर्माण झालेले आहेत. त्याचबरोबर जर एकनाथ शिंदे हे बाहेर पडले तर मग भाजप सरकार किंवा भाजपच्या जे हातात आलेली सत्ता असेल ती टिकेल का? या महाराष्ट्रात काय होईल, पुढची घडामोड कशी असेल आणि जे काही सध्याचं वातावरण तापलेलं आहे त्यातून तरी वाटत आहे की एकनाथ शिंदे किंवा भाजप यामध्ये जे काही धुळी धुरी निर्माण झालेली आहे हे निश्चितच कुठेतरी वेगळी चूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे. कदाचित याच्याकडे फडणवीस साहेबांचं सुद्धा लक्ष असेल आणि फडणवीस साहेब जर एकनाथ शिंदे जर बाहेर पडले किंवा युती जर तोडली तर मग पुढचा डाव काय टाकू शकतात, पुढील जे काही युतीची असेल ती युती कोणासोबत होईल असेही आपल्या मनात प्रश्न असतील आणि याचंच उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, RokaThok या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी काँग्रेस हा सगळ्यात मोठा पक्ष होता, या देशातील जर जास्तची सत्ता किंवा या देशावर जर राज्य केलं असेल तर ते फक्त काँग्रेसनं केलं. जवळपास पंच्याहत्तर वर्ष हे काँग्रेसनं या ठिकाणी महाराष्ट्रात सत्ता भोगली, या ठिकाणी देशावरती राज्य केलं आणि त्यानंतर शरद पवार हे काँग्रेसमधून बाहेर पडले आणि काँग्रेसचा जो काही पक्ष असेल त्यामध्ये दोन फळ्या निर्माण झाल्या, म्हणजे शरद पवार यांचा एक नवीन गट तयार झाला आणि काँग्रेसला यांनी सोडचिठ्ठी दिली. असंच जे काही राजकारण आहे ते परत आता दिसत आहे. एकंदरीत जर विचार करायचा झाला तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून नाराजी दाखवत, म्हणजे एकनाथ शिंदे यांचं म्हणणं होतं आम्हाला काँग्रेसचे जे काही नेते आहेत ते नको आहेत, काँग्रेसचे नेते आम्हाला उद्धव ठाकरे यांना भेटू देत नाहीत किंवा आम्हाला जे काही बजेट असेल ते आमदार खासदाराला आमच्या दिलं जात नाही, असे अनेक टिपाटिपणी किंवा प्रश्न टाकत एकनाथ शिंदे हे शिवसेनेतून बाहेर पडले, उद्धव गटातून बाहेर पडले आणि त्यानंतर फडणवीस यांनी त्यांना त्यांच्यासोबत घेतलं. आणि तुम्हाला माहिती आहे की अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदसुद्धा एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं होतं. एकनाथ शिंदे यांना अडीच वर्ष जे काही पद दिलं होतं त्याच्यातून परत एक नवीन चेहरा आणि लाडक्या बहिणाचा प्रतिसाद आणि जे काही ई व्ही एमचा प्रकार अशासुद्धा आरोप झाले. मग एकंदरीत जर एकनाथ शिंदे यांचा चेहरा दाखवत भाजपने त्यांची खेळी खेळली आणि त्यानंतर मुख्यमंत्रीपद त्याचबरोबर गृहमंत्रीपद हे फडणवीस साहेब यांच्याकडे घेतलं. आता यामध्ये बरेच काही राजकारण झालं. त्यानंतर जे काही एकनाथ शिंदे आहेत ते नाराज होते, त्यांच्या गाव दरेगावी त्या ठिकाणी ते निघून गेले आणि परत मुंबईचं सत्र असेल, दिल्लीचं भेट असेल आणि अशा अनेक चर्चा होताना दिसल्या. नगराध्यक्ष आणि नगरसेवकच्या जे काही निवडणुका होत्या त्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे हे मुंबईला सॉरी दिल्लीला गेले, अमित शहा यांची भेट घेतली आणि अमित शहासोबत त्यांची चर्चासुद्धा झाली आणि अमित शहानी सांगितलं राजकारणात अशा गोष्टी घडतात, कारण तर ज्या पद्धतीने तुम्ही एकनाथ शिंदे यांनी जी काही शिवसेना फोडली किंवा शिवसेनेतून ते बाहेर पडले तशाच पद्धतीने या महाराष्ट्रात होऊ शकते किंवा भाजपसुद्धा तीच खेळी खेळत आहे असं कदाचित हे फडणवीस साहेबांनी म्हणजे एकनाथ शिंदे यांना अमित शहा यांनी पटवून सांगितलेलं असावं. त्यानंतर दिल्लीतून मुंबईत आले, मुंबईतून आल्यानंतर परत राजकारण तापलं. एकनाथ शिंदे आणि फडणवीस साहेब हे कदाचित एकामेकापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत होते, कुठेतरी कुरघोडी सुरू होते, नाराजीचं सत्र सुरू होतं आणि त्यानंतर ती नाराजी जे काही आता आमदार असतील, खासदार असतील यांच्या माध्यमातून सुद्धा स्पष्टपणे दिसत आहे. एकंदरीत जर राजकारण बघायचं झालं तर नगराध्यक्ष आणि नगरसेवकच्या जे काही निवडणुका असतील ते स्वबळावरती लढवल्या जातात आणि त्यामध्ये जे काही सत्र सुरू झालं ते सत्र कदाचित हे वेगळ्या चुली करण्याचा प्रयत्न या दोघांच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. आता तुम्हीच बघा की मुख्यमंत्री फडणवीस हे दोन दिवसापूर्वी किंवा चार दिवसापूर्वी हिंगोली दौऱ्यावरती होते आणि संतोष बांगरला त्यांनी न कळत एक इशारा देऊन टाकला, पैसे लाटणारा किंवा पैसे गोळा करणारा जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही त्यांना मतदान करा. याचा अर्थ काय होतो, कारण तर युती फार काळ टिकत नाही किंवा युतीचं जे काही चूल असेल ती वेगळी होण्याच्या मार्गावरती असंच सध्याचं वातावरण दिसत आहे. जशा पद्धतीने काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे वेगळे झाले त्याच पद्धतीने परत एकनाथ शिंदे यांना बाजूला टाकल्या जाऊ शकते आणि जर जवळचा किंवा एखादा जर हिंदुत्ववादी म्हणून परत उद्धव ठाकरे यांना सोबत घेतलं जाऊ शकते. भाजपची ही रणनीती असू शकते. या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.